विधानसभा निवडणूक प्रचारात वंचितची आघाडी डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या नेतृत्वात मतदारसंघात परिवर्तनाची लाट जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या नेतृत्वात मतदारसंघामध्ये सत्ता परिवर्तनाची लाट निर्माण झाली मतदारसंघातील प्रत्येक गावात वंचित बहुजन आघाडीला मिळत असलेला पाठिंबा पाहता डॉक्टर प्रवीण पाटील निवडून येणारच असल्याचा आशावाद कार्यकर्ते व्यक्त करत आहेत जळगावजामोद विधानसभा मतदारसंघातील वंचितच्या प्रचारासाठी तणमन धडाने झटणारे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता ही विधानसभा निवडणूक अटीतटीची होणार असल्याची संभावना व्यक्त होत आहे दरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या निवडणूक प्रचारातील आघाडीनं मतदारसंघातील वंचितचं पारड जरा जास्त जड असल्याच्या प्रतिक्रिया राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत नमस्कार मी डॉक्टर प्रवीण जनार्दन पाटील मी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचा वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे आणि माझ्या सि चिन्ह आहे सि गॅस सिलेंडर तर मी सर्व नागरिकांना विनंती करतो की नवीन बदलासाठी विकासाच्या संकल्पासाठी आपण माझे गॅस सिलेंडरचे बटन दाबून मला भरपूर रूपी आशीर्वाद द्यावेत आणि एक नव्या बदलाचं या मतदारसंघाला आपण एक आशाचं जे हे आहे त्याला पूर्ण करूया आम्हाला एकदम उत्तम प्रतिसाद मिळत आहे आमची लढाई ही जनशक्तीची आहे आमच्या विरुद्ध जे उमेदवार आहे ते धनशक्तीवाले आहेत एक माजी आमदार आहे एक आजी आमदार आहे हो ते त्यांनी सत्तेतून खूप सारा पैसा कमावला आहे आणि त्या सत्तेच्या पैशातून ते पैशाचं जो हे असतो ते लोकशाहीला काळीमा फासत आहे पैशाचा महापूर आणून आणि माझी नम्र विनंती आहे नागरिकांना की कोणत्याही आमिषाला बळी न पळता यावेळेस एक चांगला जे आमचं संकल्प आहे विकासाचा त्या संकल्पाला साथ देऊन एक चांगला बदल या मतदारसंघात घडवूया माझा एक विकासाचा संकल्प आहे जसे शेतकऱ्यांसाठी आहे शेतीचे जे आता आपली बाग कोरडभाऊ शेती शेत ऐसेल, ऐसेल, आहे तिला बागायती कसं करता येईल तो प्रामुख्याने आहे शेतीला आधारित जोडधंदे असतात त्यासाठी शेतकऱ्यांचे पत वाढवणे बँकेचे पत वाढवून त्यांना वेगवेगळे जोडधंदे असतील डेअरी असेल पोल्ट्री असेल किंवा मच्छीपालन असेल बंधुमखी पालन असेल सोबतच युवकांचे जे प्रश्न आहेत ती शिक्षण मुख्यतः व्यावसायिक शिक्षण ते सगळं खाजगी आहे त्याला शासकीय व्यावसायिक केंद्र उभारणे सोबतच त्यांना रोजगारासाठी एम आय डी सीज आहे शेगाव जळगाव जामोद संग्रामपूरला आणि आरोग्याचा जो प्रश्न आहे आरोग्याचा शेवेत मी मागच्या चोवीस वर्षापासून काम करतच आहे पण इथले जे आहेत उपजिल्हा लेवलचे रुग्णालय शेगाव आणि जळगाव जामोद तिथे बिल्डिंग सोडून काहीच सुविधा उपलब्ध नाही डॉक्टर नाही नर्सेस नाही इंजेक्शन नाही याचा सगळा विशेष हे करून त्या ते पूर्तता करून सोबतच माझं जे संतनगरी हॉस्पिटल होत आहे शेगावला तिथे योजना आणून या भागातील लोकांना आरोग्याचा दिलासा देण्याचा माझा प्रयत्न राहील वंचित अगो बहुजन आघाडीचा जो आहे मी तोच मुख्यतः रोजगार आरोग्य शिक्षण आणि सर्वसामान्यांचे प्रश्न मूलभूत प्रश्न याच्यावरच ही आघाडी काम करत आहे आणि या मूलभूत प्रश्नांना सोडवण्यासाठी आमचा संकल्प राहील मी सर्वांना सांगेल की आता ही लढाई आपली सर्वांची लढाई आहे शेतकऱ्यांची लढाई आहे युवकांची आहे महिलांची आहे आणि आरोग्याचे आणि शिक्षणाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत यात या वीस वर्षाचे आता आजी आमदार आणि मागच्या वर्षाचे पंधरा वर्षाचे माजी आमदार यांनी का कोणतंही काम केलं नसल्यामुळे हा विकासाचा खूप मोठा बॅकलॉग या भागात आहे आणि तो भरून काढण्यासाठी निश्चितच एक नवीन नेतृत्वाला एक नवीन कल्पक नेतृत्व ज्याच्या जो व्हिजन आहे त्याला त्यांनी साथ द्यावी आणि एक विकासाचा नवीन गंगा या मतदारसंघात सुरू करावी